लाडवली पुलाचे काम अर्धवट, महाड रायगड मार्गावरून नागरिकांचा धोकादायक प्रवास. रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. किल्ले रायगडकडे जाणाऱ्या लाडिवली येथील पुलाचे काम अर्धवट असल्याने नागरिकांना नदीपात्रात बनवलेल्या तात्पुरत्या मार्गावरून प्रवास करावा लागतो आहे. सध्या या तात्पुरत्या मार्गावर पावसाचे पाणी वाहत असून वाहत्या पाण्यातूनच आपला जीव धोक्यात टाकून नागरिकांना ये जा करावी लागत आहे. पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी प्रशासनाकडून वेळोवेळी डेडलाईन देण्यात आल्या, परंतु अद्याप काम पूर्ण झालेले नाही. या ठिकाणी बॅरिगेट्स लावण्यात आले आहे, परंतु त्याला न जुमानता नागरिक वाहत्या पाण्यातून ये जा करताना दिसत आहेत. सध्या जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळत आहे. हवामान विभागाने रायगड जिल्ह्याला आणखी पुढचे 4 दिवस ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे केवळ सोशल मीडियावर प्रबोधन करण्यापेक्षा या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमावा अशी मागणी आता येथील ग्रामस्थ करत आहेत. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.